सद्गुरु माऊली. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी.
ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी.
तेणे पथ सांभाळावी, तेणे पथ सांभाळावी, तेणे पथ सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी.
तेणे पथ सांभाळावी, तेणे पथ सांभाळावी, तेणे पथ सांभाळावी. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ सांभाळावी. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी.
संत काय म्हणतात? जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावे. विठ्ठल मात्रा म्हणजे काय? ज्यानं गुरुदीक्षा घेतली त्यानं गुरूंचं नियम, गुरुने घातलेला आचरणाचा आढावा पाळला पाहिजे. काम क्रोध तिखट मिरची, काम क्रोध तिखट मिरची, याती घेऊ नये रुची, याती घेऊ नये रुची. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी.
तेने पथ सांभाळावी.
तेने पत सांभाळावी, तेने पत सांभाळावी, तेने पत सांभाळावी. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पत सांभाळावी. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पत सांभाळावी.
संत म्हणतात, तिखट मिरची खाल्ल्यानंतर देहाची प्रकृती बिघडते. त्याप्रमाणे परमार्थामध्ये काम क्रोध ही तिखट मिरची आहे, यानं तुमचा परमार्थ घडणार नाही. याबद्दल काम क्रोध ही तिखट मिरची याची घेऊ नये रुची असं म्हणतात. दया शांती तूप पोळी, दया शांती तूप पोळी, सावध होऊनी या गिळी, सावध होऊनी या गिळी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पथ सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पथ सांभाळावी.
तेने पत सांभाळावी, तेने पत सांभाळावी, तेने पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पत सांभाळावी.
आशा मनच्या तेलकट, आशा मनच्या तेलकट, याचा येऊ द्या हो वीट, याचा येऊ द्या हो वीट. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पथ सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेने पथ सांभाळावी.
तेने पत सांभाळावी, तेणे पत सांभाळावी, तेणे पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेणे पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेणे पत सांभाळावी.
ज्याप्रमाणे तेलकट खाल्ल्यानं प्रकृती बिघडते, त्याप्रमाणे परमार्थाच्या वाटेवर अशा मनशा ही फार घातकी आहे. त्यामुळे संत म्हणतात, आशा मनशा तेलकट याचा येऊ दे हो भेट. तुका म्हणे घ्या औषध, तुका म्हणे घ्या औषध, याशीच मिळेल ब्रह्मरस, याशीच मिळेल ब्रह्मरस. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेणे पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेणे पत सांभाळावी.
तेणे पत सांभाळावी, तेणे पत सांभाळावी, तेणे पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेणे पत सांभाळावी. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी, तेणे पत सांभाळावी.